राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, उन्हाळा निघून गेलाय, पावसाळा सुरू झालाय आणि लागवडी बी बऱ्यापैकी सगळ्याच्या जवळपास झाल्यात आणि काही भागात आणखीन पाऊस नाही बरं का. तर तिकडं वरुण राजाने नक्की हजेरी लावायला पाहिजे. तर उन्हाळा संपलाय, विषय सांगतो तुम्हाला. मित्रांनो, उन्हाळा संपला आणि उन्हाळ्यामध्ये आंबे बऱ्याच जणांनी खाल्लेत, आंबे पाहिलेत, आंब्याच्या काही काही यशोगाथा बी बघितल्यात आणि प्रत्येकाला वाटतं की आंबा कुठंतरी आपण लावायला पाहिजे आपल्या शेतात म्हणा, बांधावर म्हणा, नाही तर कुठंतरी जे काय चर असतात आपले किंवा एखादा नाला गेलेला असतो, नाल्याच्या कडीला कुठंतरी लावा असं वाटतंय प्रत्येकाला. मग ते लावायचे कसे, काय करायचं? तर बरेच जण आपले शेतकरी बांधव काय करतात की जातात बाजारातून आंबा विकत आणतात. आता तुम्ही म्हणता बाजारात कुठं नर्सरी म्हणतात, तर मित्रांनो नर्सरी राहिले नाहीत, चांगल्या खात्रीशीर नर्सऱ्या उगं कमी इथं आणि बाजार जास्त झाला आहे. बाजार म्हणजे कसा, तिकडं आणायचा, इकडं ठेवायचा आणि लगेच विकायचा. म्हणजे आंध्रातले जे काही लोक आणतात ते लोक बाजारात कुठंतरी रस्त्याच्या कडला कुठंतरी आपलं हे मांडतात आणि ते म्हणतात नर्सरी. त्याला नर्सरी नाहीच म्हणत. नर्सरी कुठं म्हणतात की जिथं मोठाले झाड आहेत, मात्र वृक्ष मोठाले आहेत, तिथं त्या शेतकऱ्यांनी किंवा त्या नर्सरीवाल्याने तिथले काड्या आणून त्याच्यावर गावरान काडीवर, गावरान रोपावर त्याची कलम बांधलेली असते, त्याला नर्सरी म्हणतात आणि तिथं रोपाची ते विक्री करतात. ती नर्सरी वेगळी आणि हे आंध्रातले लोक आणून तिथं रोपं म्हणजे इकरीला ठेवून ते इकले तर त्याला बाजार म्हणतात. तर विषय सांगतो, आता ह्याला 2 वर्ष होत आलेत आपल्या बागाला, ह्या बागाला 2 वर्ष होत आलेत. तर हे बाग आता तुम्ही बघा, ह्या झाडाची जी काय ही बाळस आहे, झाडाचे बाळस आहे, ह्या झाडाचं बाळस एक नंबर झालेलं आहे. आता ह्याची छाटणी राहिली थोडीफार, ह्याचं बुड नाही म्हणलं तरी आपल्या मनगटा एवढं झालेलं आहे. ह्या झाडाचं बुड मनगटा एवढं झालेलं आहे. आता पाऊस पडाय म्हणून चिखलात जात नाही मध्ये. आता बरेचसे आपले शेतकरी बांधवांनी उन्हाळ्यात जे काय आंब्याचं बघितलेलं आहे की आंब्याचा ह्या वर्षी भाव चांगला होता, दरवर्षी भाव चांगला भेटतोय, पण त्याच्यात कोणाचं कमी उत्पन्न निघतंय, कोणाचं जास्त निघतंय. पण रोप तुम्हाला महत्त्वाचं सांगायचे म्हणजे रोप कसं आणायचं मार्केटमधून विकत, म्हणजे एखाद्या बाजारामधून रोप विकत कसं घ्यायचं. तर तुम्हाला हात जोडून विनंती, आणखीन बी एकदा सांगितलेलं आहे, इथून मागं सांगितलेलं आहे, रोप घेताना शक्यतो आपण घरच्या घरी कोया तयार करा, त्याच्यावर बांधा. बांधायचं कसं, डोळा कसा निवडायचा, काडी कशी कापायची, पट्टी कशी बांधायची, ह्याची सविस्तर व्हिडिओ दिलेले आहेत आपण, ते व्हिडिओ बघा. आणि त्याच्यावर आपण घरच्या घरी कोया टाकून ते रोप तयार झाले की त्याचे रोपावर कलम बांधा. हे रोप तसंच केलेले, अगोदर कोया टाकल्या, दुसऱ्या वर्षी कलम बांधले, आता हे 2 वर्ष झाले ह्याला कलम बांधून, 2 वर्ष होते म्हणजे 21वा महिना लागला ह्याला.
21 महिन्यात. आणि बाजारातून जर आपण विकत आणाय रोप आणायला गेलो तर त्याला 2 वर्षात झाड ते जर म्हणलं तर एवढं होतंय का, ते एवढं येतंय का? नाही येत. तर त्याला त्याची फोपशी वाढ झालेली अशी, भली मोठी झालेली अशी. आता हे नाही म्हणलं तरी 8-8 फुटाचं झाड आहे, 8-9 फुटाचं झाड आहे. आता हे जर आपण असं जर रोपं विकत आणायला गेलो त्याची कुंडी मोठी भेटन आणि मोठ्याल्या कुंडीत जर झाड बघितलं तुम्ही तर निवळ असे निस्तेज झालेले, त्याच्यावर तेज नाही, बाळसं नाही, काही नाही, अजिबात नाही त्याच्यावर. असं काय हेच नसतं, पण पानं करपलेले, सुकलेले. हे बघा ना, तुम्हाला जे नर्स त्या रोडला जे उभा राहिलेत का त्याचंच मी व्हिडिओ काढलेला आहे हो. आणि असे निवळ त्याच्यावर तेज सुद्धा नाही. आणि भल्या मोठ्याल्या कुंड्या, आपल्याला वाटते बाबा कुंड्या म्हणजे त्या कॅरी बॅगी, आपल्याला वाटते की बाबा लयच मोठा लय तो लय मोठं झाड आहे पुढच्या, आणि त्याच्याकडे गुन्हा नाहीच, आपल्याकडेच गुन्हा आहे. कारण आपण काय म्हणतो, आम्हाला पुढच्याच वर्षी आंबे आले पाहिजेत. अहो, कशाला आंबे घ्यायचे ते? अहो जेवढं आपण विज्ञानात शिकलो तर आतापर्यंत आपण शेतकरी माणसं आहेत, विज्ञानात सुद्धा शिकलो की जेवढं झाड मोठं तेवढी त्याची मुळी खोल गेलेली असती आणि जेवढ्या फांद्या बाजूला गेलेल्या असतात तेवढ्याच त्याच्या केशाकर्षण ज्या काय मुळ्या असतात, बारकाल्या म्हणा पांढऱ्या मुळ्या म्हणा, तेवढ्याच अशा लांब लांब पांगलेल्या असतात. आणि आंबा एक असं झाड आहे की त्याची कितीतरी वर्ष आयुष्य आहे. आता बघा तुम्ही म्हणता नाही बाबा 50-40 वर्ष 50 वर्ष कोणी म्हणतंय. आज आमच्याकडे जे काय घोषा आंबा आहे का 200 वर्ष होऊन गेले असेल त्या झाडाला, तरी आणखीन जिवंत आहे ते झाड. मध्ये एक व्हिडिओ दिला होता आपण त्याचा. तर तुम्हाला एक सांगायचं म्हणजे काय की बाबा झाड हे रोप घेताना बारीकच झाड घ्या. आता हे काय तुम्हाला दाखवतो मी, एकदम बारीक म्हणजे आपल्याला 1 फुटाचं झाड आणि स्वस्तात कमी पैशात भेटतंय. आणि कुठं घ्यायचं ते खात्रीशीर जवळच्या नर्सरीतून, अजिबात कोणा विश्वास ठेवायचा नाही. जवळच्या नर्सरीत जायचं, त्याला म्हणायचं, आणि ते आपल्या 100 रुपयाच्या आत झाड भेटते खात्रीशीर बघा. त्याला म्हणायचं गावरान कोळीवरचंच आम्हाला बांधलेलं दी, दुसरं काही देऊ नको, 4 पैसे आगाव घे, 50 रुपये जास्त घे, पण आम्हाला चांगलं रोप दे. आणि ते बी आम्हाला गुडघ्या इतकं झाड दिले, जास्तीत जास्त गुडघ्या इतकं, त्याच्यापेक्षा मोठं झाड घेऊच नका. तुम्हाला विनंती बरं का, कारण माहिती का तुम्ही ह्याचं गणित बघा, जेवढं झाड मोठं झालेलं असेल ना त्याच्या कॉईल अशी कॉईल बनती, त्याच्या मुळ्याची कॉईल बनती त्या कॅरी बॅगमध्ये. आणि आपल्याला ते झाड काय होतं माहिती का, जे काय आपण विज्ञानात शिकलो, तुम्ही म्हणता ना विज्ञान विज्ञान काय लावलं, हे शिकलेले तुम्हाला सांगतोय. त्याच्यामध्ये जे काय कॉईल बनतील, कॉईलमध्ये ते काय इलेक्ट्रॉन नायट्रॉन जे काय आपण शिकलो ह्याच्यात, त्याच पद्धतीने ह्याच्यात आहे. जर ती कॉईल बनली तर ते झाडाची वाढ खुंटती. जरी आपल्याला कॅरी बॅगमध्ये ह्याच्यामध्ये झाड असं चांगलं टवटवीत दिसलं, मोठं दिसलं, भारी दिसलं, तरी बी ते विषारी औषधं, खतं हे टाकून, त्याच्यात केमिकल टाकून, काही टाकून त्याला तितकं फक्त पावर दिलेली असते. आणि आता तुम्ही बघा, तुम्ही बाजारातून रोप विकत आणताना आपल्याला एवढं टवटवीत दिसतं, चांगलं दिसतंय, आणि आपण इकडं झाड लावलं, शेतात लावलं की लगेच ते झाड वेगळंच होते, त्याला पाला व्यवस्थित राहत नाही, काही नाही. आपण म्हणतो कसं काय बुवा तिथं तर चांगलं होतं, आपण विकत आणतो आणि चांगलं होतं, आणि इथंच काय झालं काय माहीत. अहो त्याच्यात काही काही वापरलेलं असतं, त्याच्यामुळे ते चांगलं दिसतंय. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती, तसलं मोठं रोप घेऊच नका. घेतलं तर आपल्या एक एक फुटाच्या आतलं रोपं घ्या आणि आपली बाग तयार करा. आणि त्यालासुद्धा माझा विरोध आहे, कारण माहिती का, कोया जाग टाकून त्याच्यावर आपण केशर आपल्याला जे पाहिजे ते जर बांधलं तर आपल्याला व्यवस्थित राहते. कारण माहिती का, ती मोठं जर झाड आणलं ती फोपशी वाढ असते, अशी बुड मोठं नसते. बुड जास्तीत जास्त लय लय साऱ्यात मोठं म्हणलं तरी आपल्या पायाच्या अंगठ्यावानी बुड असते, जास्त मोठं नसते. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती, तसलं रोप मोठं घेऊच नका, बारीक लावा आणि बाग तयार करा. मला एवढंच सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असला तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. राम राम.